लग्नानंतर होईलच प्रेम. भाग एक्कावन्न. स्वराने स्वतःला मिररमध्ये पाहिलं आणि थक झाली. साडी पूर्णपणे लहंग्यासारखी दिसत होती. अद्वैतने आता दुसरी साडी घेतली आणि तिचा पदर सेट केला. स्वरा स्वतःला पाहून अवाक झाली. तिला असं काहीतरी होईल असं वाटलंच नव्हतं. अद्वैतने तिला मागून हलकंच मिठीत घेतलं आणि हलक्या आवाजात विचारलं, काय दिसतेस ना अप्रतिम? स्वरा अजूनही विचार करत होती की बानीला वाईट वाटेल. तिने पुन्हा एकदा म्हटलं, आत्याला वाईट वाटेल. अद्वैतने तिला सोडून आपल्या दिशेने वळवलं आणि तिचा चेहरा प्रेमाने धरून म्हणाला, नाही, त्यांना अजिबात वाईट वाटणार नाही. तू खूप सुंदर दिसते आहेस. पाहशील तू, त्या तुझी खूप तारीफ करतील. आणि आता पटापट तयार हो, मला पण तयार व्हायचंय यार. पाहुणे येणार आहेत. ती मान हलवत तयार होऊ लागली. अद्वैत आपले कपडे घेऊन चेंज करायला गेला. स्वरानेही पटापट तयारी सुरू केली. तिने केस बांधून गाठ घातली आणि डोळ्यांत काजळ, ओठांवर लिपस्टिक लावली. एवढ्यानेच तिचा लुक खूप खुलून आला होता. तिने हलकाच मेकअप केला होता, पण तरीही ती खूप गोड दिसत होती. थोड्या वेळाने सगळे लोक तयार होऊन हॉलमध्ये आले. पाहुणेही यायला सुरुवात झाली होती. अद्वैत आणि राम एंट्रन्सजवळ उभे राहून पाहुण्यांचे स्वागत करत होते. आत केशवजी आणि गर्व पाहुण्यांची व्यवस्था पाहत होते. रामने अद्वैतकडे पाहिलं, जो ग्रीन रंगाच्या कुर्ता पायजम्यात होता आणि खूप हँडसम आणि आकर्षक दिसत होता. अद्वैतला शेवटच्या क्षणी कपडे का बदलावे लागले हे समजत नव्हतं. त्याने आधी एक थ्री पीस टक्सिडो घातलं होतं, पण रामने त्याला मुद्दाम कुर्ता पायजमा घालायला भाग पाडलं, जो त्याने आधीच आणून ठेवला होता. अद्वैत रामला सुनावणार होता, पण रामने आधीच त्याला थांबवत म्हटलं, भांडायचं असेल तर नंतर कर, आता वेळ नाही. नंतर हवं तेवढं भांड. अद्वैत काही बोलू शकला नाही. स्वराला तो कुर्ता पायजमा खूपच आवडला आणि तिनेही पटकन रामची बाजू घेत म्हटलं, हे खरंच खूप छान दिसेल. कोट पॅन्ट काय, ते तर तुम्ही नेहमीच घालता, हे घाला ना. स्वराची ही गोष्ट अद्वैत नाकारू शकला नाही. थोड्या वेळाने घरासमोर एक गाडी येऊन थांबली. ड्रायव्हरने उतरून गाडीचे दार उघडलं. एकीकडून मेहर बाहेर आला, ज्याने पांढऱ्या रंगाचा कुर्ता घातला होता. त्याच्या मागोमाग अवंतिकाजी उतरल्या. मिहीरने चेहरा विसंगत केला होता. संपूर्ण प्रवासात अवंतिकाजींनी त्याला सांगितलंच नव्हतं की ते कुठे चालले आहेत. फक्त एवढंच माहीत होतं की त्याचा साखरपुडा आहे, पण कोणाशी आणि कुठे त्याची त्याला कल्पनाही नव्हती. मिहीरने जेव्हा अद्वैतच्या घराकडे पाहिलं, तेव्हा तो थक झाला आणि त्याच क्षणी त्याच्या डोळ्यासमोर अहिराचा चेहरा आला.
त्याने आपल्या आईकडे आश्चर्याने पाहिलं. अवंतिकाजी हसत म्हणाल्या, असं काय पाहतो आहेस? आत ये, साखरपुड्याचा मुहूर्त होतो आहे. आपण इथे का आलोय? मिहीरने निरर्थक प्रश्न विचारला. का म्हणजे काय? तुझा साखरपुडा आहे म्हणून आलोय. आता गप्प बस आणि आत ये. असं म्हणत त्या पुढे गेल्या. मिहीर अजूनही सुन्न उभा होता. त्याला काय चाललं आहे ते समजत नव्हतं. त्याच्या सगळ्या वागणुकीच्या आठवणी एकामागोमाग त्याच्या डोळ्यासमोर तरळू लागल्या. आहिरासमोर त्याने केलेल्या प्रत्येक गोष्टीचा विचार त्याला सतावू लागला. त्याने कपाळावर हात ठेवत स्वतःशीच पुटपुटला, हे काय झालं? खरंच तिच्याशी साखरपुडा होतोय? त्याचवेळी अवंतिकाजींनी मागे वळून त्याला हाक मारली, आता काय तिथेच उभा राहणार आहेस का? चल पटकन. मिहीरने आपल्या आईकडे रोषाने पाहिलं, पण काही बोलू शकला नाही. शेवटी तो गप्पच पुढे निघाला. दरवाजातच त्याला अद्वैत आणि राम भेटले. दोघांनी त्याचं स्वागत केलं. मिहीरने त्यांच्याशी हस्तांदोलन केलं आणि ते दोघं हसून त्याला भेटले. मिहीरला खूप विचित्र वाटत होतं. आतापर्यंत त्याला अजिबात कल्पना नव्हती की त्याचं लग्न अद्वैतच्या बहिणीशी ठरलं आहे आणि आता हे समजल्यावर त्याला खूपच ऑकवर्ड वाटू लागलं. पण बाकी सगळं ठीक होतं. कुणालाच काही अडचण नव्हती. फक्त मिहीरलाच सर्वात जास्त प्रॉब्लेम होत होता आणि तो प्रॉब्लेमही याचाच होता की त्याला काहीच सांगितलं नव्हतं. थोड्या वेळाने स्वरा आणि अहिराही खाली आल्या. मिहीरने अहिराकडे पाहिलं. एक क्षणभर त्याची नजर तिच्यावर अडकली. ती पेस्टल रंगाच्या गाऊनमध्ये खूपच सुंदर दिसत होती. पण लगेचच मिहीरच्या डोक्यात हे आलं की तिने त्याला काहीच सांगितलं नाही आणि त्याच्या परिस्थितीचा फुल मजा घेतला. हे आठवताच त्याने तिला घुरून पाहायला सुरुवात केली. अहिराला जाणवलं आणि तिनेही त्याच्याकडे पाहिलं. मिहीरला पाहून ती एकदम स्तब्ध झाली. आधीही ती त्याला बघतच राहायची, पण आज तो काहीसा जास्तच हँडसम दिसत होता. त्यामुळे तिची नजर त्याच्यावरून हटत नव्हती. पण तो मात्र तिला घुरत होता. अवंतिकाजींनी त्याला कोपर मारला आणि म्हणाल्या, असं काय बघतोय? डोळ्यांनी खाणार आहेस का त्या बिचाऱ्या मुलीला? मेहर हबकून इकडे तिकडे पाहू लागला. थोड्या वेळाने दोघांना स्टेजवर नेण्यात आलं आणि अथर्व आणि आयातच्या हातात रिंगचे प्लेटर दिले गेले. आहिराच्या बाजूला अथर्व उभा होता आणि मिहीरच्या बाजूला आयात. आयातने मिहीरकडे पाहिलं आणि त्याचा कुर्ता खेचत गोडसर आवाजात म्हणाली, अंकल. मिहीरने खाली पाहिलं तर आयात हसून म्हणाली, तुम्ही मला चॉकलेट दिला ना तरच मी ही रिंग तुम्हाला देणार. मिहीर तिच्याकडे पाहून हसला. ती इतकी गोड दिसत होती. ती छोटीशी बाहुली गुलाबी रंगाच्या लहानशा लेहंग्यात खूपच गोड वाटत होती. तिचे छोटेसे केस एक छोट्या गाठीत बांधले होते. मेहर तिच्या समोर खाली बसला आणि म्हणाला, सॉरी बेबी, आत्ता तर अंकल चॉकलेट घेऊन आले नाहीत, पण पुढच्या वेळी येईन तेव्हा नक्की आणेन. आणि ढिगाने. आयातने क्षणभर चेहरा लटकवला, पण लगेचच जेव्हा तिला समजलं की तो भरपूर चॉकलेट घेऊन येणार आहे, तेव्हा ती खुश झाली.
सगळे तिच्याकडे पाहून हसले. आयातने पटकन ती रिंग मिहीर समोर केली. मिहीरने हसत रिंग उचलली. आहिराला ठाऊक होतं की कधी ना कधी तो तिच्यावर नक्कीच राग काढणार, जे व्हायचंच होतं. पण सध्या सगळ्यांसमोर तरी तो स्वतःला सावरून होता, हेच नशिबाचं होतं. मिहीरने अहिराचा हात पकडून तिला अंगठी घातली आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. अहिरानेही त्याला अंगठी घातली, जी अगदी त्याच्या बोटाच्या साईजची होती. मिहीरने तिला घुरून पाहिलं आणि त्याला तिच्या ऑफिसमधली ती बाटलीच्या झाकणाची हरकत आठवली. अहिराने पटकन नजर इकडे तिकडे फिरवायला सुरुवात केली. मिहीर मनात म्हणत होता, हिला तर मी शिकवतोच. हिची हिंमत कशी झाली मला न सांगायची? मी काय तिला मारून टाकलं असतं का? सांगितलं असतं तर काय झालं असतं? अरे, माझ्या आईने तिला पसंत केलं होतं, पण ह्या इडियटला मला सांगायचं नव्हतं. मी इथे तडफडत होतो, प्रत्येक गोष्ट हिला सांगितली आणि हिने काहीच सांगितलं नाही. तो मनातल्या मनात तिला कोसत होता आणि अहिरालाही ते जाणवत होतं आणि अवंतिकाजींनाही. यानंतर गर्व केकची ट्रॉली घेऊन आला. दोघांनी केक कापला आणि एकमेकांना भरवला. मेहिर तर पूर्ण मूडमध्ये होता. त्याला त्याचा बदला घ्यायचाच होता. त्याने मुद्दाम मोठा केकचा तुकडा अहिराच्या तोंडात कोंबला. अहिराने त्याच्याकडे घुरून पाहिलं, पण तिला कळून चुकलं होतं की तो त्याचं सूड घेत होता. रामने हे सगळं पाहून मिश्किल हसत म्हटलं, रिंग सेरेमनी झाली, आता जरा नाच गाणंही होऊन जाऊ दे. तेव्हा बानी पटकन म्हणाली, असं कसं? थांबा जरा. असं म्हणत ती स्वराचा हात धरून तिला स्टेजवर घेऊन आली. अहिरा बाजूला सरकली. स्वरा थोडीशी गोंधळलेली होती. तेव्हाच सियाने अद्वैतचा हात पकडला आणि त्याला ओढत थेट स्वरासमोर उभं केलं. तो आश्चर्याने सगळ्यांकडे पाहत म्हणाला, काय करताय तुम्ही सगळे? अहिराने दुसरा रिंग प्लेटर उचलला आणि दोघांच्या समोर करत म्हणाली, दादा वहिनी, तुमच्या साखरपुड्याचं काय? जो झाला त्याच्याबद्दल तर बोलू शकत नाही, पण जो झालाच नाही तो आता करू शकतो ना? अद्वैतने सगळ्यांकडे पाहिलं. स्वरा देखील थोडीशी अवघडलेली वाटत होती. दोघांचंही आधीच लग्न झालेलं होतं, मग आता याची काय गरज? बानीने अद्वैतकडे पाहिलं आणि हसून म्हणाली, आपल्या बायकोच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत ना? तुला सांगितलं होतं ना, प्रत्येक मुलीला आपल्या लग्नाबद्दल काही स्वप्न असतात, जरी ती कोणाला सांगत नसली तरी. स्वरालाही असतीलच की, मग पूर्ण कर ना. तिचं ऐकून अद्वैत हलकसं हसला. त्याने रिंग उचलली, स्वराचा हात पकडला आणि गुडघ्यावर बसत तिला अंगठी घातली. स्वराच्या डोळ्यांत नकळत पाणी तरळलं. अहिराने तिच्या खांद्यावर हात ठेवत प्रेमाने म्हणाली, तुमची बारी वहिनी. स्वराने चमकणाऱ्या डोळ्यांनी पाहिलं आणि मग अंगठी उचलून अद्वैतच्या हातात घातली. अद्वैतने तिच्या कपाळावर हलकं किस घेतलं आणि प्रेमाने म्हणाला, त्यावेळेस कळलं असतं की सगळं असं होणार आहे, तर तुला तुझ्या सगळ्या आनंदाचा वाटा तेव्हाच दिला असता, पण जरा उशिराने का होईना सगळं नीट होतंय. स्वरा हसली. शैलवीजींनी आपल्या मुलांचं कौतुक करत मनोमन प्रार्थना केली, हे असंच कायम खुश राहोत, कुणाची वाईट नजर नको लागायला. आता रामने म्युझिक ऑन केलं आणि लगेच सियाचा हात पकडून तिला डान्स फ्लोअरवर नेलं. त्याच्या मागे बानी आणि सार्थकही सामील झाले. गर्वने स्वराचा हात धरला आणि तिला ओढत म्हणाला, तुम्ही कसला वेट करताय? माझा भाऊ या गोष्टीत खूप बोरिंग आहे. चला, आपण डान्स करूया. ते दोघंही सगळ्यांसोबत सामील झाले. अद्वैतची नजर स्वरावर होती आणि स्वराचा पूर्ण लक्षही त्याच्याकडे होतं. पण मेहर अजूनही अहिराकडेच घुरत होता. तो तिच्या जवळ जाऊन हळूच, थोड्या रागानेच म्हणाला, तू मला सांगितलं का नाही? अहिराने जाणीवपूर्वक त्याचं ऐकूनही दुर्लक्ष केलं आणि तसं दाखवलं की तिला काहीच ऐकू आलं नाही. ती समोरच बघत होती, जिथे सगळे डान्स करत होते आणि तिथेच उभी राहून त्यांच्यासोबत वाईब करत होती. पण तिला कल्पनाही नव्हती की ती मिहिरच्या रागाच्या आगीत तेल ओतत होती. मिहिरने पुन्हा घुरून पाहिलं आणि हलक्या आवाजात म्हणाला, मला माहीत आहे की तू नाटक करत आहेस. तुला स्पष्ट ऐकू येतंय. Now listen to me very carefully. याचा बदला मी तुला सूद समेत देईन, लक्षात ठेव. त्याचं ऐकून अहिराची धडधड वाढली, पण तरीही तिने काहीही ऐकू न आल्याचं दाखवत राहण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने गाणं संपलं आणि सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. पण मेहर एक संधी शोधत होता. फक्त दोन मिनिटं जरी त्याला अहिरासोबत एकटीनं मिळाली तरी त्याच्या रागाचा काही अंश तरी तो नक्कीच काढेल. पण अजून तसं काही झालं नव्हतं. त्याने विचार करत गर्वकडे पाहिलं आणि मनातच म्हणाला, वाटतंय की आता माझा होणारा साला माझी मदत करेल. हे विचारताच त्याच्या ओठांवर एक वेगळीच स्मित उमटली. क्रमशः.